महोत्सव आणि आजचा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना ज्या बाल मित्रांनी कणखर शब्दामध्ये आपलं वक्तृत्व सादर केलं आणि खऱ्या अर्थानं आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून गेल्या आठ ते पंधरा दिवसापूर्वीपासून जो एक व्हिडिओ बघत होतो, एक चुकीचा इतिहास, एक व्हिडिओ बनवलेला गमतीदार पद्धतीने आणि त्या मुलांकडून कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या, तो व्हिडिओ आपण बघितला असेल. आणि आता आपली हे लहान लहान बालकं ज्यावेळेस भाषण करत होती ती अडकल्यानंतर त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या आपल्या या माता भगिनी, त्या सर्वच शिक्षिका भगिनींचं मी उपस्थित सर्वांच्या वतीनं, सर्व पालकांच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो. खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना लिहिली आणि ती आपण देशाने स्वीकारली. तिथून पुढे खऱ्या अर्थानं ही लोकशाही अंमलात आली असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. पण खऱ्या अर्थानं जनसामान्यांचा प्रश्न सर्व जाती धर्माने गुण्या गोविंदाने नांदावं, एकत्र राहावं यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना याला कुठेतरी मूठमाती देण्याचं काम सध्याचे राज्यकर्ते करत आहेत का असा प्रश्न पडतो. कारण जेव्हा कुठेतरी लोकशाही मार्गाने समाजासाठी, सामाजिक प्रश्नांसाठी एखादी व्यक्ती पुढे येते, त्याला प्रोत्साहन द्यायचं, त्याच्या मागण्या सविस्तरपणे ऐकून घेऊन त्यावर उपाययोजना करायचं सोडून कुठेतरी दंडलशाहीच्या माध्यमातून सामाजिक विषयांचा आवाज दाबला जातो की काय असा प्रश्न तमाम हिंदुस्थानातील जनतेला पडतो. कारण अटकेपार झेंडे लावले अशा मराठ्यांच्या अस्तित्वाची लढाई खऱ्या अर्थानं गेल्या सत्तर वर्षात मराठा आरक्षणात असताना देखील जाणीवपूर्वक आरक्षणापासून वंचित ठेवला गेला. खऱ्या अर्थानं गेल्या पंचवीस वर्षात मराठा संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून उभा राहिलेला लढा कुठेतरी प्रशासनाच्याच चुकीच्या धोरणामुळे प्रकाश झोतात आला आणि संपूर्ण जगाला हेवा वाटेल असे अठ्ठावन्न मोर्चे या महाराष्ट्राने, या जगाने बघितले. त्यानंतर आता सध्या सुरू असलेली मराठा आरक्षणाची, सकल मराठा समाजाची आरक्षण दिंडी दिनांक वीस जानेवारी रोजी अंतरवाली सराटीतून निघाल्यानंतर खऱ्या अर्थानं जशी जशी दिंडी महाराष्ट्राची राजधानी मुंबईकडे जात होती. अगदी त्याच जोशात सकल मराठा समाज बांधवांनी त्या आरक्षण दिंडीस भरघोस असं सहकार्य केलं. खऱ्या अर्थानं रांजणगावपासून वाघोलीपर्यंत ही आरक्षण दिंडी जात असताना त्या दिंडीचा भाग मलाही होता आलं, हेच खऱ्या अर्थानं एक महत्वाचं म्हणावं लागेल. कारण जे बांधव घरी आहेत त्यांनाही मी या माध्यमातून खऱ्या अर्थानं विनंती करू इच्छितो, कारण सकल मराठा समाज इथून मागेही इतर समाज बांधवावर जेव्हा जेव्हा अन्याय होत असेल, जेव्हा त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्यामध्ये सक्रिय सहभागी झालेला आपण सर्वांनी बघितलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं आता सकल मराठा समाज त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या आरक्षणाची लढाई लढत असताना आपणही घरी न थांबता या आरक्षण दिंडीत सहभागी होण्यासाठी आपल्याला शक्य असेल तेवढे एक दिवस दोन दिवस सहभागी होण्यासाठी मुंबई येथे नक्की जायचंय, ही मी कळकळीची विनंती सकल मराठा समाजाच्या वतीनं उपस्थित सर्वांना करतो. आणि खऱ्या अर्थानं सांगावंसं वाटेल की जेव्हा मराठा कुणबी नोंदी सापडवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू होतं, त्याही वेळेस काही इतर समाजाचे अधिकारी यात सक्रिय सहभागी असताना कुठेतरी आपल्याच समाजाचे अधिकारी कुठेतरी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत होते, हे वेळोवेळी निदर्शनास आलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं तेवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत जे मराठा समाजाचं सर्वेक्षण चालू आहे त्यामध्ये सर्वेक्षण करण्यासाठी आपले शिक्षक बांधव, शिक्षक भगिनी यामध्ये सर्वेक्षणासाठी आहेत. पण त्यामध्येही असा घोटाळा घातलाय त्यांनी, ज्यांना मोबाईल ऑपरेट करता येत नाही असे अक्षरशः महानगरपालिकेचे काही कर्मचारी त्या आरक्षणाच्या सर्वेसाठी नियुक्त केलेले आहेत. तरी मी या माध्यमातून प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं माझ्या तरुण बंधू भगिनींना सांगू इच्छितो, जिथे जिथे हे सर्वेक्षण चालू असेल आपल्या हक्कातलं काम सोडून त्या सर्वेक्षणाला सहकार्य करत असताना आपण सांगितलेली माहिती त्या सर्वेक्षकाने व्यवस्थित नोंद नोंदवलेली आहे का हे पण बघणं गरजेचं आहे. कारण जी जी लढाई मनोज जरांगे पाटील मुंबईत लढत आहेत त्याचाच भाग हा मराठा आरक्षणाचा सर्वे आहे. म्हणून आपण सर्वांनी व्यवस्थित काळजीपूर्वक हा सर्वे पूर्ण करायचा आहे. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थानं आता मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाची लढाई लढत असताना फोन येतात, दिवसात तीस ते चाळीस फोन असतात, सर कुणबीचं प्रमाणपत्र काढायचंय, एवढे एवढे पैसे मागतात. त्या सर्वच बांधवांना मी सांगू इच्छितो, मनोज जरांगे पाटील जी लढाई लढत आहेत खऱ्या अर्थानं आपल्याला तो दाखला कमीत कमी पंचावन्न ते साठ रुपयात शासकीय चलन भरून तो दाखला नक्की उपलब्ध होणार आहे. फक्त आपण सत्तर वर्ष वाट बघितली, पुढचे जास्तीत जास्त पंधरा वीस दिवस नाही झाले, थोडे वाट बघायची आहे. प्रत्येकाला त्याच्या हक्काचं जातीचं प्रमाणपत्र नक्की मिळणार आहे. मी पुन्हा एकदा उपस्थित सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.